नमस्कार नगरकर, तुम्ही ऐकताय radio Nagar ninety point four F M, आवाज तुमचा. नगरकर, आपला ज्ञानगंगा हा कार्यक्रम आता सुरू होत आहे. आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निंबळक येथील शिक्षिका जाचक अर्चना अप्पासाहेब यांची मुलाखत. त्यांच्याशी संवाद साधला आहे आर जे रेणुका यांनी.
नमस्कार मॅडम, आजच्या ज्ञानगंगा या शोमध्ये सगळ्यात आधी मी तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
मॅडम, तुमचं बालपण कुठं गेलं आणि शिक्षणाविषयी काय सांगाल?
माझं बालपण इथेच नगरमध्ये गेलं. माझं प्राथमिक शिक्षण दादा चौधरी मराठी शाळा जी कोर्ट गल्लीमध्ये आहे तिथे झालं. त्यानंतर पाचवी ते दहावी पार्वतीबाई डहाणूकर कन्या विद्यालय, हिंद सेवा मंडळाच्याच दोन्ही शाळा आहेत, तिथे झालं.
आणि शिक्षक व्हावं असं तुम्हाला कधी वाटलं?
खरं तर शिक्षक व्हायचंच नव्हतं. अकरावी बारावी माझं न्यू आर्ट्स कॉलेजला झालं, इथेच नगरमध्ये. सायन्स फॅकल्टीला होते, मार्क्स पण चांगले होते, म्हणून असं वाटायचं की कुठेतरी इंजिनिअरिंगला जावं किंवा बी सी एस वगैरे असं काहीतरी कोर्स करावा. पण सगळ्यांनी सजेस्ट केलं की एक शॉर्ट टर्म कोर्स म्हणजे डी एड, आणि मुलींसाठी एकदम सुरक्षित अशी नोकरी, म्हणून मग डी एडला जावं असं सगळ्यांना वाटायचं. मग सगळ्यांचं ऐकून डी एडला गेले. डी एडलाही तिथे प्रामाणिकपणे अभ्यास करून नाशिकमध्ये प्रथम आले. नाशिक जिल्ह्यामध्ये डी एडला मी पहिली आले होते त्यावेळेला. आणि मग त्याच्यानंतर नोकरीचा प्रवास सुरू झाला. फेब्रुवारी दोन हजार सहामध्ये डी एड कंप्लीट झालं आणि जून दोन हजार सहाला माझी जॉईनिंग श्रीगोंदा तालुक्यामध्ये वडघुल या ठिकाणी झाली.
आणि एकदम सुरुवातीला तुम्ही कुठला विषय शिकवत होत्या?
नाही, सगळे विषय शिकवायचे असतात जिल्हा परिषदेकडं. असं म्हणजे एक ते पाचचं युनिट आहे, त्यांना सगळे विषय शिकवायचे असतात. सहावी सातवीला मग पदवीधर शिक्षक असतात. तर माझी म्हणजे प्राथमिक शिक्षक म्हणून स निवड झाली होती.
सुरुवातीला शिक्षक म्हणून तुम्ही जॉईन झाल्या, पण म्हणतो ना की थोडंसं दडपण असतं मुलांना शिकवण्याचं किंवा आपली सुरुवातच आहे, तर त्यावेळेस तुम्हाला काही अडचणी आल्या होत्या का?
हो, नक्कीच. दडपण म्हणजे वडघुल हे जर गाव पाहिलं तर भौगोलिकदृष्ट्या सर्व बाजूने डोंगर आणि मध्ये गाव अशी त्याची रचना आहे. तर डोंगर कधी पाहिलेच नव्हते. तर ज्यावेळेस गावात एंट्री केली त्यावेळेसच म्हणजे खूप टेन्शन आलं होतं की कसं काय इथे होणार आपलं. पण शाळा छान होती, एक ते सातपर्यंतचे वर्ग होते.
अ, दडपण होतं शाळेचं, कारण अ, सुरुवातीला आम्ही अ, दोघीजणी शिक्षणसेवक आणि एक मुख्याध्यापक असं तिघंच जण होतो. एक ते सातवीपर्यंतचे वर्ग होते आणि काही दिवसातच अ, मुख्याध्यापक रिटायर झाल्यामुळे पद रिक्त झालं आणि आमच्या दोघींवरच पूर्ण शाळेची जबाबदारी आमच्यावरच आली होती.
अ, मॅडम, आत्ताच तुम्ही सांगितलं की पूर्ण शाळेची जबाबदारी तुम्हा दोघींवरच होती, पण हे सगळं करत असताना अ, तुम्हाला अडचणी तर नक्कीच खूप आल्या असतील.
हं.
यावर तुम्ही मात कशी करायची, म्हणजे एवढं सगळं तुम्ही मॅनेज कसं करायच्या?
अ, त्यावेळेला आम्ही तिथेच राहायचो, त्या गावामध्येच राहत होतो. मग पूर्ण वेळ शाळेसाठी, म्हणजे घरी गेल्यानंतर पण डोक्यात शाळाच होती आणि शाळेत पण शाळाच होती. म्हणजे शाळेची अ, जी काही कामं आहेत म्हणजे ऑफिशियल, ती सगळी आम्ही घरी करायचो आणि जो वेळ आहे शाळेचा तो पूर्णपणे मुलांसाठी द्यायचो. त्यामुळे ते जमून जात होतं. एक अशीच एक आठवण आहे की आमच्या शालेय पोषण आहाराचे जे अधीक्षक होते वैष्णव साहेब, त्यांनी आमच्या शाळेला भेट दिली आणि आमचं जे रेकॉर्ड आहे ते त्यांनी तपासलं. तर ते म्हणाले की कोणाकडून शिकलात एवढं सगळं? तर म्हटलं सर, जे मागे लिहिलेलं होतं ते पाहिलं आणि त्याचाच रेफरन्स घेऊन आम्ही पुढं ते तयारी करतोय, त्याची त्याप्रमाणे तयार करतोय. तर त्यांनी आमचं खास कौतुक केलं आणि इतर शाळांनाही सांगितलं की एकदा जाऊन पहा त्यांनी कसं लिहिलंय ते, कसं रेकॉर्ड मेंटेन केलंय. मग थोडासा आत्मविश्वास वाढत गेला.
अ, सुरुवातीच्या काळामध्ये तुमची नोकरी नवीन होती, अ, शिक्षण देणं तर तुमचं चालूच होतं, पण याच वेळी तुम्ही काही नवीन उपक्रम त्यावेळेस राबवत होता का?
हो, जे नवीन उपक्रम म्हणजे आम्ही दोघीच असायचो, त्यामुळे दोघींच्या संगनमताने कधीही वाटलं की आता ही स्पर्धेचं काहीतरी आपल्याला आयोजन करायचं आहे, हे इव्हेंट येतं आहे, म्हणजे एखादी जयंती असेल, पुण्यतिथी असेल, तर त्यावेळेस पण आम्ही मुलांना त्या एखादा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करायचो किंवा एखादी वक्तृत्व स्पर्धा किंवा शाळा पातळीवर खेळाच्या स्पर्धा, असं आम्ही भरपूर आयोजन करायचो. लेझिम पथकही होतं, निशाण कवायत घ्यायचो आणि शाळेमध्ये जे ज्यांच्याकडे जे कला आहेत त्यांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करायचं.
अ, श्रीगोंदा या ठिकाणी तुम्ही किती वर्ष होतात कामाला?
वडघुल तिथे जवळपास दहा वर्ष आणि नंतर तिथून दोन वर्ष पठारे वस्ती, जे बनपिंपरीचा क्लास आहे तिथे होते दोन वर्ष.
आणि नगरमध्ये तुम्ही कधी आल्या?
नगरमध्ये दोन हजार अठरा साली.
म्हणजे दोन हजार अठरा पासून तुमचा नगरमधला प्रवास सुरू झालेला आहे.
हो.
तर श्रीगोंद्याची शाळा आणि नगरमध्ये आल्यानंतर इथली जिल्हा परिषदेची शाळा यात काय फरक होता?
वडघुलची जी शाळा होती ती तीन शिक्षकांची, पटही कमी, आणि पठारे वस्ती जी होती ती चौथीपर्यंत शाळा होती, तिथेही असा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पट असायचा. परंतु नगरमध्ये आल्यावर निंबळक ही सर्वाधिक पटाची नगर तालुक्यातली शाळा मिळाली. त्यामुळे सगळ्याच दृष्टीने निंबळक शाळा मोठी आहे, पटाच्या दृष्टीने, सुविधांच्या दृष्टीने, सगळ्याच दृष्टीने.
आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडघुल अतिशय भौगोलिकदृष्ट्या जी दुर्गम मानली जाते, त्या शाळेमध्ये काहीतरी बदल घडवायचा असा विचार केला होता. मग आणि दोन हजार चौदा साली त्या शा त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न सुरू केले. मग संगणकाची वर्गणी जमा करून संगणक विकत घेतला, मिनी प्रोजेक्टर. आणि मग दोन हजार सोळामध्ये आमची शाळा आमच्या बीटमधली पहिली I S O शाळा झाली. म्हणजे जिथं पूर्ण लेडीज स्टाफ आहे, तरी देखील आम्ही कुठल्याही गोष्टीचं कमतरता तिथे जाणू दिली नाही आणि पहिली शाळा I S O केली मांडवगण बीटमध्ये. त्यानंतर दोन हजार सोळा साली बदली पठारे वस्ती येथे झाली आणि मग तिथंही ती शाळा ऑक्टोबर दोन हजार सोळाला I S O मानांकन त्या शाळेला मिळालं.
अ, नगरच्या शाळेमध्ये आल्यानंतर इथं अशा काही गोष्टी होत्या का की अ, ज्या बदलायला हव्यात असं तुम्हाला वाटलं?
नाही, निंबळकची शाळा तर खूप छान आहे, सगळ्या सोयीसुविधांनी युक्त आहे. बदल असं म्हणण्यापेक्षा शासनानेच त्याची दखल घेत आम्हाला पी एम श्री, आत्ता आमची शाळा पी एम श्रीमध्ये आहे, Prime Minister School Rising in India असं ज्याचं नाव आहे, त्या अंतर्गत आम्हाला अनुदानही प्राप्त होणार आहे टप्प्याटप्प्याने आणि त्या अंतर्गत खूप साऱ्या सुविधाही होणार आहे. त्यानंतर आमची शाळा एम I D सीच्या जवळपास आहे, त्यामुळे सी एस आर फंड हे जे कंपन्या त्यांचं फंड आमच्याकडे बऱ्यापैकी त्याचा वापर करतात आणि त्यांच्यातून आम्हाला खूप साऱ्या सुविधाही त्यांनी दिलेल्या आहेत. कॉमकिनसारखं सॉफ्टवेअर, प्रोजेक्टर, त्यानंतर पाण्याची आठ हजार लिटर क्षमता असलेली टाकी, आणखी हँडवॉश स्टेशन, ग्रंथालय अशा अनेक सुविधा ते आम्हाला देतात, इंटरॅक्टिव्ह बोर्ड वगैरे. आणि त्यामुळे शाळा खूप छान चाललेली आहे. ग्रामपंचायतीचेही विशेष सहकार्य आम्हाला लाभतं आहे.
अ, मॅडम, दोन हजार अठरापासून तुम्ही निंबळक या ठिकाणी अ, शिक्षक म्हणून काम करत आहात. म्हणजे अर्थातच तुम्ही कोविडचा जो काळ आहे तो पाहिला आहे. कोविडच्या काळामध्ये नेमकी शाळेची परिस्थिती कशी होती?
कोविडमध्ये शिक्षकांची इच्छा असूनही मुलांपर्यंत जाता येत नव्हतं. ही खूप मोठी समस्या निर्माण झाली होती त्यावेळेला. मग काय करायचं? सुरुवातीला असं वाटलं नाही की हा एवढा मोठा कालावधी असेल, की होईल काही दिवसात शाळा सुरू होतील. साधारणपणे वीस मार्चला शाळा बंद करा असं शासनाकडून आलं. त्यावेळेला माझ्याकडे चौथीचा वर्ग होता आणि मग काही दिवस वाट पाहून मग सुरू केलं ऑनलाईन, की आता किती दिवस थांबणार ना. मग ऑनलाईन उपक्रम सुरू केले. मुलांनी पण खूप छान प्रतिसाद दिला. ऑनलाईन तासिकाही घेण्यात आल्या. मग पूर्ण आठवडाभर शिकून रविवारी मग तुमच्या तुमच्या आवडीचं काहीतरी करा, म्हणजे आर्ट करा, क्राफ्ट करा किंवा एखाद्या गाण्यावर डान्स जरी केला तरी चालेल. म्हणजे त्यांना पूर्ण संधी दिली. मुलंही जशी शाळा चालू आहे त्या पद्धतीनं प्रतिसाद देत होती, पालकही प्रतिसाद देत होते आणि अतिशय उत्कृष्टरित्या, म्हणजे मुलांचं शैक्षणिक नुकसान तर झालंच, कारण प्रत्यक्ष शिकवणं आणि मीडियाच्या माध्यमातून शिकवणं याच्यामध्ये फार फरक आहे. पण तरी मुलांनी बऱ्यापैकी प्रतिसाद दिला आणि आमची फार शैक्षणिक नुकसान आम्ही त्यांचं होऊ दिलं नाही.
अ, कारण आपण असं म्हणतो की प्रत्यक्षात शिकवणं आणि अ, समोरासमोर शिकवणं किंवा मग ऑनलाईन शिकवणं यामध्ये खूप फरक असतो. तर या काळामध्ये मुलांचं काही नुकसान झालं असं वाटतं का तुम्हाला?
हो, नक्कीच झालं. कारण सगळ्या मुलांकडे मोबाईल नव्हते. बऱ्याच मुलांना अडचणी येत होत्या, कारण एम आय डी सीच्या जवळपासचा भाग बहुतेक कामगार वर्ग आहे. कामगारांची मुलं आमच्या शाळेत शिकतात आणि त्या सगळ्यांकडेच मोबाईल नव्हते. मग शेजारच्यांच्याकडे जाऊन आत्ता आहे मॅडमचं तास होणार आहे, तू ये. मग असं ग्रुप करून आम्ही त्यांच्याशी आधी संपर्क करायचा की तू तुला मिळणार आहे का, कोणाची तरी घरी जायला मिळेल का, तू जॉईन होशील का. अशा पद्धतीने थोडंसं नुकसान तर नक्कीच झालं त्यावेळेस मुलांचं.
अ, मॅडम, आपण असं म्हणतो की अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांची संख्या जी असते ती खूप कमी असते, कारण की इंग्लिश मिडियमच्या शाळांमध्ये जास्त ओढा आहे सर्वांचाच. तर ही पटसंख्या वाढावी यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न केले, तर ते कसे केले होते?
आमच्या शाळेची म्हणजे गुणवत्ता हीच तुमची जाहिरात असते, वेगळं काही करावं लागत नाही. ज्यावेळेस शाळेची गुणवत्ता दिसते ती मुलांमधूनच दिसते. विविध स्पर्धांमधलं यश किंवा स्पर्धा परीक्षांमधलं यश हे आपली मुलं जाहिरात करत असतात नकळत कळतपणे. आणि मग आम्हाला कोविडचा सर्वे त्या वर्षी आला, ज्या आणि मग कोविडचा सर्वे करताना सदस्यांची संख्या लिहायची, वय लिहायची. मग त्यावेळेस प्रत्येक विद्यार्थ्याचं की हा याला कुठल्या शाळेत घालणार आहात तुम्ही, आमच्याकडे घाला, आम्ही आहोत, आम्ही लक्ष देऊ, असं करत करत त्यांचे फोन नंबर घेतले. आणि मग ज्या वेळेला ॲडमिशनला सुरुवात झाली त्यावेळेस प्रत्येक पालकाला फोन करून त्यांना कन्व्हिन्स करून आम्ही आमच्या शाळेत ॲडमिशन घ्या असं सांगितलं. आणि त्या वर्षी एकशे साठ असा आमच्या पहिलीचा पट झाला आणि चार तुकड्या झाल्या. आणि निंबळक शाळेमध्ये स सतत पट म्हणजे बाहेरची परप्रांतीय मुलंसुद्धा आमच्याकडे ॲडमिशन घेत असतात. आमच्या शाळेचा पट हा सर्वाधिक आहे.
अ, मॅडम, सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, विविध गुणदर्शन असू द्या, अशा वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये तालुका पातळीवर आपल्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, खूप सारं यश त्यांनी मिळवलं आहे, त्याविषयी काय सांगाल?
हो, आमच्याकडे दरवर्षी विविध गुणदर्शन स्पर्धा आणि सांस्कृतिक स्पर्धा होत असतात. दरवर्षी आम्ही त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी होत असतो. पण ह्या वर्षी मिळालेले यश म्हणजे माझ्या वर्गातील समर्थ जाधव याने तालुका पातळीवर वैयक्तिक गीत गायन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला.
अ, आणि मॅडम, स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं आहे. त्या स्पर्धा नेमक्या कोणत्या कोणत्या होत्या?
आता पाचवीसाठी आमच्याकडे स्कॉलरशिप परीक्षा असते. त्या परीक्षेची थोडीफार तयारी व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. मग दुसरीपासूनच आम्ही त्यांना विविध स्पर्धा परीक्षांसाठी तया तयार करत असतो. आत्ता शासनानं मिशन आरंभ हे एक एक स्पर्धा सुरू के स्पर्धा परीक्षा सुरू केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा आमची मुलं अतिशय छान प्रतिसाद देतात. तासिका सुरू असतात.
अ, मॅडम, विद्यार्थ्यांचं अक्षर सुधारावं यासाठी हस्ताक्षर सुधार अ, यासोबतच श्लोक पाठांतर सुद्धा तुम्ही शाळेमध्ये घेता, तर अ, त्याची पद्धत कशी असते, म्हणजे कसं तुम्ही करता?
हस्ताक्षर सुधार पहिलीपासूनच राबवण्याचा मी निर्णय घेतला होता, कारण अक्षराचं एकदा वळण बदललं की ते पुन्हा चांगल्या पद्धतीने करता येत नाही. मग सुरुवातीलाच त्यांना स्वतः अक्षरं लिहून ती गिरवायला देणं किंवा याप्रमाणे तुम्ही लिहा या पद्धतीने, तसंच सुलेखन वह्या. आणि आत्ता गेल्या वर्षी देसाई सरांची सुलेखन वही आम्ही आणली होती आणि त्याच्यामध्ये मी प्रत्येक मुलाला ती देऊन त्यांनी जसं लिहिलं त्याप्रमाणे मुलं लिहायला लागली आणि खरोखर त्याच्यामुळे अक्षरांमध्ये बऱ्यापैकी बदल झाला.
अ, मॅडम, विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी वेगवेगळ्या सॉफ्टवेअरचा उपयोगसुद्धा तुम्ही शाळेमध्ये करता.
हं.
कुठली सॉफ्टवेअर आहेत ही वेगवेगळी?
आता शासनानेच ठरवून दिलेलं व्ही स्कूल ॲप आहे. ते व्ही स्कूल ॲपमध्ये प्रत्येक घटकावर आधारित व्हिडिओ आहेत, अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ आहेत. ते व्ही स्कूलची नोंदणी माझ्या वर्गातील सर्व मुलांनी केलेली आहे. शंभर टक्के नोंदणी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि सर्वाधिक जास्त काळ व्ही स्कूलचा वापर करणारे विद्यार्थी म्हणून माझ्या विद्यार्थ्यांची निवड झाली होती. आणि त्यावेळेस आपले शिक्षणाधिकारी आहेत पाटील साहेब यांच्या हस्तेही त्यांचा सत्कार करण्यात आला होता, त्यांचं कौतुक करण्यात आलं होतं. आणि ह्या व्ही स्कूलमुळे विद्यार्थ्यांना निश्चितच परिपाठ कसा घ्यावा किंवा ह्या पा पाठामध्ये काय घटक आहेत याचा अगोदरच आपण शिकवण्याच्या आधीसुद्धा ते पाहून त्या धड्यात काय आहे हे सुद्धा वर्गात आल्यावर सांगतात. मग आपण ज्या वेळेला शिकवतो त्यावेळेस त्याचं दृढीकरण होतं. त्यानंतर दुसरं ॲप आहे रीड टू मी, म्हणजे मुलांची इंग्लिश वाचनामध्ये सुधारणा व्हावी, प्रत्येक शब्दाचा अर्थ त्याला कळावा. ज्यावेळेस तो शाळेत नसेल, घरी असेल, मग घरी सर्वांचं म्हणजे सगळ्यांना इंग्लिश येतच असं नाही, परंतु त्याला कुठेही त्याची अडचण येऊ नये म्हणून रीड टू मी सारख्या ॲपचा वापरही विद्यार्थी करत होती. त्यानंतर डिजिटल साक्षर आहे, हे सुद्धा एक प्रभावी असं माध्यम आहे शिकण्यासाठी. त्याच्यानंतर we learn English शासनाने एक प्रोग्राम सुरू केला होता, त्याचंही आमच्याकडे प्रभावीपणे अंमलबजावणी झाली. मी स्वतः ते चौऱ्याऐंशी दिवसाचं स्वतः लिहिलेलं आहे. मी लिहिते, मुलांना तुम्ही पण लिहा, म्हणजे मुलांच्या सोबत मी पण ते करते. कविता पाठांतर असेल तर आधी मी कविता पाठ करते, मग मुलांना सांगते. म्हणजे त्यांनाही असं वाटतं की टीचरचा आपल्या आधी पाठ आहे, टीचर काही पुस्तकात पाहून सांगत नाही. मग त्याच्यामुळे मुलांचं पाठांतरही चांगलं होतं. श्लोक पाठांतर पण आम्ही आम्ही घेत असतो. म्हणजे परिपाठ झाला, मुलं वर्गात आली की लगेच श्लोकांचं पाठांतर घ्यायचं, म्हणजे त्यांची वाणी शुद्ध होते, उच्चार स्पष्ट होतात आणि थोडीशी पाठांतराची पण सवय लागते.
अ, मॅडम, मुलांना शिकण्यासाठी मदत व्हावी अ, यासाठी अ, मोबाईलचा वापर करायचा हे आपण कोविड काळापासूनच शिकलो. पण आता तुम्ही अ, व्हिडिओची निर्मितीसुद्धा करता की व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना लवकरात लवकर समजावं यासाठी, ते तुम्ही कसं करता?
मी स्वतः व्हिडिओ निर्मिती कशी करायची हे शिकले आणि आत्ताच सुरुवात केली आहे. फार व्हिडिओ नाही बनवले, पण आत्ता सुरुवात केली आहे. मुलांनाही कुठेतरी वाटतं की आपले शिक्षक बोलतायत, त्या व्हिडिओमधून आपले शिक्षक आपल्याशी संवाद साधतात, मग ते फार आवडीनं ते पाहतात. आणि मग आत्ता सुरुवात केल्यामुळे आता त्याचे रिझल्ट आता काही दिवसानंतर दिसतील.
अ, मॅडम, तुम्ही गेल्या बऱ्याच वर्षांपासून शिक्षकी पेशामध्ये आहात, तर इतक्या वर्षांमधली तुमची एखादी आठवण आहे का की एखाद्या विद्यार्थ्याची की जी तुम्ही कधीही विसरू शकणार नाहीत?
हो, आहेत. अशा अनेक आठवणी आहेत. परंतु आत्ताच अलीकडे आमच्या निंबळक शाळेच्या मानामध्ये भर पडणारी एक घटना घडली. ती म्हणजे माझी विद्यार्थिनी गौरी किरण उगले हिची देशपातळीवर निवड झाली. वीरगाथा ही जी एक स्पर्धा शासनानं आयोजित केली होती, त्या स्पर्धेमध्ये माझी विद्यार्थिनी देशपातळीवर शंभर विजेत्यांमध्ये निवडली गेली. महाराष्ट्र राज्यातून सहा विद्यार्थी निवडले गेले होते आणि नगर जिल्ह्यातून एकमेव तिची निवड झाली आणि जिल्हा परिषदेची ही विशेष बाब आहे. बाकीची मुलं कॉन्व्हेंट किंवा जे खाजगी शाळा आहेत त्यामधून होती, परंतु ही जिल्हा परिषदेची एकमेव विद्यार्थिनी आणि तिचा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस साली आत्ता म्हणजे मागच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी तिचा सत्कार राजनाथ सिंग आपले संरक्षण मंत्री आणि शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते झाला. पूर्ण जाण्या येण्याचा विमानाचा खर्च शासनानं केला, तिथे चार दिवस राहण्याचा खर्चही शासनानं केला. म्हणजे एका सामान्य कुटुंबातील मुलीला इतक्या चांगल्या ठिकाणी आणि म्हणजे तिचं जीवनच त्याच्यातून कदाचित बदलून जाईल अशी घटना तिच्या आयुष्यात घडली आणि तिच्या आयुष्याबरोबर माझ्याही आयुष्यात घडली. असं
खरं तर ही तुमच्यासारख्या शिक्षकांचीच कमाल असते की एक साधा विद्यार्थी असतो पण त्याला तुम्ही शिकवून एकदम टॉपवर नेऊन पोहोचवता.
आम्ही आमचे प्रामाणिक प्रयत्न करत राहतो, बाकी यश मिळो अथवा न मिळो कुठलीही अपेक्षा करत नाही.
नक्कीच. मॅडम, तुमच्या सध्याच्या निंबळक शाळेमध्ये काय काय सुविधा आहेत विद्यार्थ्यांसाठी?
आमच्या निंबळक शाळेमध्ये सायन्स लॅब आहे, त्याच्यानंतर सी एस लॅब आहे. आता पी एम श्रीमध्ये शाळा आल्यामुळे बऱ्याच परसबाग, त्या लॉन, ग्रंथालय, विशेष ग्रंथालय, इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे, प्रोजेक्टर आहेत, एल ई डी आहेत. आता मुलांना कोडिंगही शिकवलं जातं. अशा खूप सुविधा आमच्या शाळेमध्ये आहेत की ज्या एखाद्या खाजगी शाळेतसुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाहीत. एवढ्या सगळ्या सुविधा आमच्या शाळेमध्ये आहे. यात सगळ्या शिक्षकांचं खूप मोलाचं सहकार्य असतं, टीमवर्क असतं. एक शिक्षक कुठलीही गोष्ट काही करू शकत नाही. आमचे मुख्याध्यापक असतील, आमचे सगळे सहशिक्षक असतील, यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आणि विशेष आमच्या ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून आमची शाळा म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने चांगली चाललेली आहे. पालकांचाही सहभाग खूप उत्कृष्ट आहे. मिशन आपुलकी अंतर्गत पालकांचाही सहभाग खूप चांगला आहे.
मॅडम, भविष्यामध्ये तुमचे काही प्लॅन्स आहेत का की शाळेमध्ये अजून काहीतरी वेगळं करण्यासाठी किंवा उपक्रम राबवण्यासाठी असे काही विचार आहेत का?
नाही, सध्या तरी त्याची काही आखणी केलेली नाही आहे. ज्याप्रमाणे येतं परिपत्रक त्यानुसार अंमलबजावणी करत असतो. पण तरीही असं वाटलं तर विद्यार्थ्यांसाठी बरेच शैक्षणिक व्हिडिओ तयार करण्याचा मानस आहे.
मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या रेडिओ नगरच्या स्टुडिओमध्ये आलात. नगरकरांना तुम्ही काय आवाहन कराल?
नगरकरांना, विशेष करून विद्यार्थ्यांना असं म्हणेल की प्रामाणिक प्रयत्न करत राहा. यश मिळो अथवा न मिळो, कधीतरी त्याची नक्कीच दखल घेतली जाते. आपण ज्या वेळेला करत राहतो त्यावेळेस कधीतरी त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळतं. म्हणून प्रयत्न करणं कधी सोडायचं नाही.
नक्कीच मॅडम. अ, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या रेडिओ नगरच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आत्तापर्यंतचा तुमचा शैक्षणिक प्रवास तुम्ही आमच्यासोबत शेअर केला, नगरकरांसोबत शेअर केला, त्याबद्दल मी माझ्यातर्फे आणि रेडिओ नगरच्या पूर्ण टीमतर्फे तुमचे धन्यवाद मानते.
खूप खूप धन्यवाद मॅडम. मला या ठिकाणी आपण बोलावलं. मी रेडिओ नगरचे खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
नगरकर, आपण ऐकत होतात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निंबळक येथील शिक्षिका जाचक अर्चना अप्पासाहेब यांची मुलाखत. यांच्याशी संवाद साधत होत्या आर जे रेणुका. आपला ज्ञानगंगा हा कार्यक्रम आता समाप्त होत आहे. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत ऐकत रहा radio Nagar ninety point four F M, आवाज तुमचा.